राज्यामध्ये सर्वत्र होळी आणि धुलिवंदन साजरा केला गेला. अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी गावात होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन आणि वीर पाडवा हा सण साजरा केला गेला.
सरकारचा कुठे त्याला मातीचा द्यावा, मातीचा द्यावा.
धामणगाव आवारी गावात वीर काढण्याची शेकडो वर्षांची परंपरा आहे. या दिवशी मुलांना आकर्षक सजवलं गेलं होतं. डोक्याला फेटा तसेच टोपी आणि अंगावर शर्ट न घालता विशिष्ट पद्धतीनं उपरणं बांधलं गेलं होतं. एका हातात काठी आणि दुसऱ्या हातात देव घेऊन गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली आणि होळीला प्रदक्षिणा घालून वीर नाचवले.
म्हातारा नवरा नको रे देवा, म्हातारा नवरा नको रे देवा, भले म्हातारा नवरा नको रे देवा, म्हातारा नवरा नको रे देवा, भले नवतरण्याची करी सेवा, नवतरण्याची करी सेवा, भले नवतरण्याची करी सेवा.
गावातील ज्येष्ठ आणि जाणकार मंडळींनी पारंपरिक पद्धतीनं गीत म्हणून वीर नाचवले. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Dhamangaon Avari, Ahilyanagar.